जळगाव जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, जळगाव हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. जळगाव हा जिल्हा महाराष्ट्राच्या नाशिक या विभागात येतो. त्याचबरोबर हा जिल्हा खास करून सोने, कापूस, कडधान्य व केळी यांच्या व्यापारी केंद्रासाठी ओळखला जातो. जळगाव या जिल्ह्याला पूर्वी पूर्व खानदेश या नावाने ओळखले जायचे. या जिल्ह्यामध्ये अनेक धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी बरेच लोक या जिल्ह्याला आवर्जून भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील जळगाव या जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, झुलते मनोरे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना पाहायला मिळेल. झुलते मनोरे हे 3 घुमटाच्या मशिदीचे पुढचे 2 मिनार आहेत. हे मनोरे एरंडोल तालुक्यात फरकांडे या गावामध्ये आहेत. हे मनोरे जुन्या बांधकाम तंत्राचे एक उत्तम उदाहरण आहे. फरकांडे येथील झुलते मनोरेची उंची जवळपास 15 मीटर इतकी आहे. हे झुलते मनोरे पाहण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणी आवर्जून येत असतात. नंबर 9, संत मुक्ताबाई मंदिर. संत मुक्ताबाई मंदिर हे जळगाव जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. संत मुक्ताबाई यांचे मंदिर हे मुक्ताईनगर या तालुक्यात आहे. संत मुक्ताबाई या वारकरी संप्रदायातील एक संत होत्या. वारकरी संप्रदायातील बरेच भाविक भक्त या मंदिराला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर 8, संत चांगदेव महाराज मंदिर. संत चांगदेव महाराजांचे मंदिर हे जळगाव जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. मुक्ताईनगर या तालुक्याच्या ठिकाणापासून हे मंदिर जवळपास 13 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चांगदेव महाराजांचे हे मंदिर संपूर्ण दगडात बांधलेले आहे. त्याचबरोबर हे मंदिर तापी आणि पूर्णा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. भारतीय पुरातत्व विभागाने या मंदिराला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. या मंदिराला पाहण्यासाठी दूरवरून बरेच लोक या ठिकाणी येत असतात. नंबर 7, हतनूर धरण. हतनूर धरण हे जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हतनूर धरण हे जिल्ह्यामध्ये भुसावळ या तालुक्यात आहे. हे धरण तापी या नदीवर वसलेले आहे. या धरणाच्या जवळपासचा परिसर हा निसर्गसंपन्न असल्याने बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. भुसावळ या तालुक्याच्या ठिकाणापासून हे धरण जवळपास 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 6, यावल अभयारण्य. यावल अभयारण्य हे ठिकाण जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. सातपुडा पर्वतरांगांमध्ये असलेले हे अभयारण्य महाराष्ट्रातील प्रमुख अभयारण्यांपैकी एक आहे. त्याच्या रावेर आणि यावल या दोन तालुक्यांच्या सीमेवर वसलेले आहे. यावल या अभयारण्याचे क्षेत्रफळ जवळपास 177 चौरस किलोमीटर एवढे आहे. या अभयारण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडे आणि प्राणी पाहायला मिळतील. या अभयारण्यामध्ये बिबट्या, कोल्हा, रानमांजर, अस्वल, तरस, हरिण, भेकर असे अनेक वन्यजीव प्राणी पाहायला मिळतील. जळगावपासून हे अभयारण्य जवळपास 105 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Number 5, Pal hill station.
पाल हिल स्टेशन हे जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. पाल हिल स्टेशन जळगाव जिल्ह्यातील यावल या अभयारण्याच्या जवळ आहे. निसर्गसंपन्न वातावरण आणि पक्षी निरीक्षणासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. हे हिल स्टेशन शांततेसाठी आणि हिरवाईसाठी ओळखले जाते. यावल अभयारण्याबरोबर या हिल स्टेशनला देखील आपण भेट देऊ शकता. Number 4, Gandhi research foundation. Gandhi research foundation हे ठिकाण जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध आणि प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. महात्मा गांधीचे जीवन आणि त्यांचे कार्य दर्शवणारे हे एक मल्टीमीडिया संग्रहालय आहे. गांधी रिसर्च फाउंडेशनची स्थापना ही 25 मार्च 2012 मध्ये करण्यात आली. संग्रहालयाच्या इमारतीमध्ये 30 परस्पर संवादी विभाग आहेत, ज्यामध्ये महात्मा गांधींचे वर्णन केलेले आहे. जळगावमधून गांधी रिसर्च फाउंडेशन हे ठिकाण जवळपास 8 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 3, पद्मालय मंदिर. पद्मालय मंदिर हे जळगाव जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे मंदिर जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल या तालुक्यात आहे. पद्मालय हे मंदिर भगवान गणेशाला समर्पित आहे. पद्मालय हे गणेश मंदिर आमोद आणि प्रमोद नावाच्या दोन स्वयंभू मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. हे संपूर्ण मंदिर दगडी वास्तुकलेचे असून ते एका उंच टेकडीवर वसलेले आहे. या मंदिराबद्दल असे म्हटले जाते की हे मंदिर पांडवांच्या काळात बांधले गेले होते. पद्मालय गणेश मंदिरामध्ये अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. नंबर 2, पारोळ्याचा किल्ला. पारोळ्याचा किल्ला हा जळगाव जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हा किल्ला जळगाव जिल्ह्यामध्ये पारोळा या तालुक्यात आहे. पारोळा हा किल्ला एक भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी जिल्ह्यातील बरेच पर्यटक या ठिकाणी आवर्जून येत असतात. जळगाव धुळे या महामार्गावर हा ऐतिहासिक किल्ला वसलेला आहे. त्याचबरोबर या किल्ल्याला झाशीच्या राणीचे माहेरघर असे देखील म्हटले जाते. जळगाव शहरापासून हा किल्ला जवळपास 55 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 1, मनुदेवी मंदिर. मनुदेवी मंदिर हे ठिकाण जळगाव जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे मंदिर जळगावपासून जवळपास 35 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मनुदेवी या मंदिराचा परिसर अगदी रमणीय आणि प्रसन्न करणारा आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे मंदिर आहे. त्याचबरोबर मनुदेवी या मंदिराच्या समोर आपल्याला 400 फूट उंच धबधबा पाहायला मिळेल. दर्शन झाल्यानंतर बरेच भक्त या धबधब्याला पाहण्यासाठी येत असतात. जळगाव बसस्थानकापासून हे मंदिर जवळपास 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, ही होती जळगाव जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. या 10 पर्यटन स्थळांव्यतिरिक्तही जळगाव जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे आहेत, ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तुम्ही जळगाव जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.